काकडी भाव 15 रुपये, मिरची भाव 60 रुपये, बटाटे भाव 12 रुपये, घोसाळ भाव 30 रुपये, वांगी भाव 20 रुपये, वाटाणा भाव 75 रुपये, काकडी भाव 15 रुपये, फ्लावर भाव 12 रुपये, राजमा भाव 25 रुपये, फ्लावर भाव 18 रुपये, चवळी भाव 30 रुपये, फ्लावर भाव 20 रुपये, सुपर टोमॅटो भाव 38 रुपये, फ्लावर भाव 18 रुपये, कारलं भाव 30 रुपये, पावटा भाव 35 रुपये, राजमा भाव 35 रुपये, मिरची भाव 60 रुपये, फ्लावर भाव 15 रुपये, फरशी भाव 20 रुपये, मिरची भाव 60 रुपये, कारलं भाव 30 रुपये, कोबी भाव 10 रुपये, टोमॅटो भाव 30 रुपये, सुपर टोमॅटो भाव 38 रुपये, गाजर भाव 10 रुपये, चवळी भाव 25 रुपये, टोमॅटो भाव 30 रुपये, काकडी भाव 12 रुपये, मिरची भाव 50 रुपये, हिरवी काकडी भाव 15 रुपये, मिरची भाव 55 रुपये, चवळी भाव 25 रुपये, कांदा भाव 13 रुपये, घेवडा भाव 28 रुपये, कोबी भाव 8 रुपये, मीडियम साईज कांदा 8 रुपये भाव, टोमॅटो भाव 35 रुपये, लाल पिवळा गोंडा भाव 20 रुपये, वांग भाव 30 रुपये, वाटाणा भाव 60 रुपये, चवळी 25 रुपये, पावटा भाव 45 रुपये, कांदा भाव 15 रुपये, वाटाणा भाव 75 रुपये, मीडियम साईज टोमॅटो भाव 25 रुपये, भेंडी भाव 40 रुपये. नमस्कार.
नमस्ते.
काय गेल्या पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 10 ते 14.
10 ते 14. कोथिंबिरी?
कोथिंबिरी 5 ते 8.
पालक?
पालक 5 ते 7.
कांदापात?
कांदापात 10 ते 12.
चवळई?
चवळई 5 ते 7. कढीपत्ता 10 रुपये गड्डी, पुदिना 7 रुपये गड्डी.
आवक कशी होती आज?
आवक भरपूर होती. माल पण सर्व सेल झाला.